मांदी वैष्णवांची, मिळविली मांदी वैष्णवांची. जयाने गाती मुक्तीची गवानी, मिळविली मांदी वैष्णवांची, मिळविली मांदी वैष्णवांची, मिळविली मांदी वैष्णवांची.
वारकरी पंथाचा मोठा पूर्वाद्भुत इतिहास आहे. मिळविली मांदी वैष्णवांची. वारकरी पंथामध्ये तत्वज्ञानाच्या सर्व शाखा आणि सर्व भक्ती प्रभाव एकत्र आलेले आहे. अशी तरतूद कुठल्याही संप्रदायामध्ये नाही, पंथात नाही, लक्षात ठेवा. या परंपरेच्या आपण पायी आहोत, म्हणून भारतवर्षामध्ये या परंपरेचा विस्तार व्हावा म्हणून हे वारकरी पीठ आहे. आमचं तर असं मत आहे, आता हे पूर्वामनाय झालंय. आद्य शंकराचार्यांनी धर्मप्रचाराकरता चार अमनाई स्थापन केली मठ, पूर्वामनाय, दक्षिणामनाय, पश्चिमामनाय आणि उत्तरामनाय. त्यामध्ये उत्तरेकडे हे आता ऋषिकेश क्षेत्रामधलं हे धर्मपीठ आहे, वारकरी पीठ आहे. याला वारकरी पीठ नाव दिलं. वारकरी संज्ञेचा विचार इथे आवश्यक आहे. हा स्वतंत्र विचाराचा एक संप्रदाय आहे. मूळचा हा पंथ अद्वैत शामत्व तत्वज्ञानातून निर्माण झाला. मूळचा योग आणि ज्ञान मार्गी हा पंथ, परंतु गहिनाथ महाराजांनी त्या मार्गात परिवर्तन करून निवृत्तीनाथ महाराजांना दीक्षा व अनुग्रह देताना क्लिष्ट असा योग आणि ज्ञान मार्ग न सांगता सुलभ सुगम आणि लोक कल्याणाचा मार्ग दिला. तो हा वारकरी पंथ आहे. कुळ हे पावन कृष्ण नामे,
नामे कुळे पावन कृष्ण नामे,
कुळ हे पावन कृष्ण नामे, कुळ हे पावन कृष्ण नामे.
निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे, कुळ हे पावन कृष्ण नामे, कुळ हे पावन कृष्ण निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे, कुळ हे पावन कृष्ण नामे.
तात्पर्य कृष्ण भक्तीमध्ये त्याचं रूपांतर झालं आणि कृष्ण म्हणजेच विठ्ठल आहे. दुर्दैवानं वारकरी पंथाचे काही हडवैरी संप्रदाय आहेत, काही त्यांचं आमचं भांडण नाही, वितुष्ट नाही, कृष्ण भक्ती करतात, पण विठ्ठल म्हटलं की लाट त्यांना बाट लागतो. मी मानभाव पंथाच्या अनेक आचार्यांना, प्रवरांना आवाहन केलं की आपण चर्चा करूया. कृष्णमूर्ती म्हणजेच विठ्ठल मूर्ती आहे. गीता जेने उपदेशिली ते हे विटेवरी माऊली. आणि त्याचं गूढ जे होतं, रहस्य होतं, बा निवृत्ती, अरे कृष्ण म्हणजेच विठ्ठल आहे. निवृत्तीचे गुज विठ्ठल सहज.
निवृत्तीचे गुज विठ्ठल गहिनी राजे मज सांगितले, राजे मज सांगितले, गहिनी राजे मज सांगितले.
संत साहित्यामध्ये तो हा ती ही ते हे ही जी प्रतिविज्ञावाचक पद आहे याचा अर्थच तो आहे. कृष्णमूर्ती म्हणजेच विठ्ठल मूर्ती आहे, नाही का? द्वारकेच्या अवघी संपदा घेऊन वारकऱ्याची सद्भावना आहे. तो कृष्ण आणि विठ्ठल वेगळा मानतच नाही, जाणतच नाही. आणि इसवी सन पूर्व 803 मध्ये आचार्यांचा अवतार झाला. आद्य शंकराचार्यांनी भारतभर भ्रमण केलं, चार दिशेला चार आमनाई पीठ स्थापन केले. जसं मी म्हटलं, आता हे उत्तरेकडे वारकरी पीठ झालं, आता दक्षिणेकडे पाहिजे, कारण वारकरी पंथ हा महाराष्ट्रापुरता सीमित नाही. आंध्रा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश सर्वत्र हा वारकरी पंथ अर्ध्या भारतात पसरलेला आहे. मोठी अद्भुत आणि अपूर्व परंपरा आहे आणि या परंपरेचं प्रचार आणि प्रसार कार्य होण्याकरता हा मोठा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला. अनेक वर्षाची त्यांची भूमिका होती. आज त्याला फलद्रुपता आली. आणखी आता हा आरंभ आहे, मोठं काम आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातील तमाम भाविकांनी, दात्यांनी यामध्ये सहभाग करण्याची मोठी गरज आहे. साऱ्या महाराजांनी, भाविकांनी, दानशूरांनी एकत्र आलं पाहिजे की ऋषिकेश क्षेत्रामध्ये वारकरी पीठ उभं राहिलंय, पण ते विस्तारित झालं पाहिजे, महाराष्ट्राला शोभलं पाहिजे, नाही का? महाराष्ट्रातील भाविक जेव्हा ऋषिकेश क्षेत्रात येईल तेव्हा त्याला वाटलं पाहिजे की आपण आपल्या घरी जाऊन मुक्काम करावा. जसं आपला घरचा बंगला आपण चांगला बांधतो, 4-4 5-5 मजले बांधतो, तशी हे 5 मजल्याचं भव्य वारकरी पीठ उभं राहिलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची अस्मिता ऋषिकेश क्षेत्रामध्ये साधू संन्यासामध्ये वैराग्यात आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून ही मोठी जबाबदारी, त्या जबाबदारीची जाणीव व्हावी म्हणून आपल्या सर्वांना त्यांनी मोठ्या आत्मीयतेनं बोलवलेलं आहे. आज आपण सर्व प्रचार आणि प्रसाराचं कार्य करतो, पण या भूमिकेला पाठ देण्याकरता, आपलं योगदान देण्याकरता आपली सर्वांची आवश्यकता आहे, गरज आहे, असाही त्याचा अर्थ आहे. प्रेस करो ना. अभंग संत तुकोबारायांचा आहे. तुकाराम महाराज नामधारक. भक्ती संप्रदायामध्ये भगवत प्राप्तीचे अनेक मार्ग आहेत. ध्यान मार्ग, योग मार्ग, जप तप अनुष्ठान अनेक मार्ग आहेत, पण महाराज हे नामधारक होते. महाराजांनी आपला साधन मार्ग प्रस्थापित केला. आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे
ते दारक,
आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक.
नेनो प्रकार अनेक, नेनो प्रकार अनेक,
नेनो प्रकार अनेक, नेनो प्रकार अनेक.
हे सर्व भाविक, हे सर्व भाविक,
सर्व भाविक, सर्व भावे
विठ्ठलची प्रमाण,
विठ्ठलाची प्रमाण,
विठ्ठलची प्रमाण,
विठ्ठलाची प्रमाण,
नलगे जाणावे ने नावे, नलगे जाणावे ने नावे, नलगे
जाणावे ने नावे, नलगे जाणावे ने नावे.
त्या मृत्यूलोकामध्ये मी का आलो, कशा करता आलो? तुकोबारायांनी आपल्या अवताराची प्रयोजन मांडली. प्रभूनं मला एवढ्याच करता पाठवलंय. एकंदर शिक्का पाठविला या लोका, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. या अभंगाची पार्श्वभूमी ऐकण्यासारखी आहे. महाराजांचं चरित्र हे मोठं अद्भुत आणि चमत्कारिक चरित्र आहे. बीड परगण्याचा एक देशपांडे नावाचा ऋत्विज म्हणजे ब्राह्मण पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या महाद्वारामध्ये तो अनुष्ठान करू लागला. धरणं धरून बसला. त्या ब्राह्मण देवती इच्छा होती की कष्ट प्रयत्न करता आपण श्रीमंत व्हावा आणि अभ्यास अक्षर न घोकता पंडित व्हावं, ऐश्वर्य आणि पांडित्य मिळावं म्हणून देवाच्या दारामध्ये जाऊन बसला. पांडुरंगाने त्या ब्राह्मणाचा अंतर्भाव जाणला आणि त्याला सूचित केलं, बाबा तुझी इच्छा पूर्ण करण्याकरता तू आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांकडे जा. म्हणून तो तात्काळ ब्राह्मण उठला आणि आळंदीमध्ये माऊलींच्या संजीवन समाधीजवळ अनुष्ठान करू लागला. समाधीतून माऊलींनी प्रेरणा दिली, शास्त्री बुवा इथे का आला, कशा करता आला आपण? सध्या आळंदीचं कोर्ट स्थगित आहे, बंद नाही, स्थगित आहे. तुमची इच्छा पूर्ण करण्याकरता तुम्ही देहूला तुकोबारायांकडे जा. म्हणून पुन्हा तो ब्राह्मण आळंदीवरून देहूमध्ये आला, तुकाराम महाराजांना भेटला. महाराज मला ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याकडे पाठवलंय. का पाठवलं, कशा करता पाठवलं? श्रीमंत व्हायचंय पण कष्ट न करता, पंडित व्हायचंय पण अभ्यास न करता, काहीतरी उपाय सांगा, आशीर्वाद द्या. या ब्राह्मणाचं कारण ऐकून तुकाराम महाराजांना थोडं आश्चर्य वाटलं. पण माऊलींच्या आज्ञा म्हणून महाराजांनी त्याला 11 अभंगाचं एक प्रकरण एका कागदावर 11 अभंग लिहिले. तो अभंगाचा कागद आणि प्रसाद रूपाने एक नारळ त्याला दिला.
आणि सांगितलं याद्वारा तुझं उचित होईल. पण त्या ब्राह्मण देवतेला तुकाराम महाराजांचा राग आला. श्रीमंत व्हायला आलो होतो पण नारळ दिला हो, नारळाने काय मी श्रीमंत होणार आहे? पंडित व्हायला आलो होतो, अभंग दिले, अभंग वाचून एका पंडित होणार आहे म्हणून अभंगाने नारळ दोन्ही तुकारामांच्या अंगावर त्यांनी फेकून दिले. आणि संतापानं लालबुंद डोळे करत तो ब्राह्मण निघून गेलेला आहे. ही घटना घडल्यानंतर एक अभंग पत्राद्वारा एक अभंग आज मी निरूपणाला घेतला. खरं तर एकूण 33 अभंगाचं मोठं प्रकरण आहे, पण प्रमुख 11 अभंग आहेत. त्यातला पहिला अभंग तुकाराम महाराजांनी प्रथमतः पांडुरंगाची प्रार्थना केली, कारण तो धरणेकरी पहिल्यांदा पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या महाद्वारामध्ये देवाकडेच मागायला गेला होता. म्हणून देवाला विनंती केली पहिल्यांदा, प्रभू मी तुमचा भक्त नाही हो, ही आपत्ती का आणली आमच्या तुम्ही, पण ठीक, ही आपत्ती का आणली आमच्या तुम्ही, पण ठीक आहे. श्री पंढरीशा पतित पावना कवी ज्ञापना पायापासून मी प्रार्थना करतोय देवा तुम्हाला, हा जो अलिकरा त्यांचे करती समाधान, अभयाचे दान देऊन या. नंतर माऊलींशी भावसंवाद केला, अहो ज्ञानदेवा ही आपत्ती का आणली आमच्या आपण, तुम्ही सर्वज्ञ आहात, सर्व शक्तिमान आहात, हा धरणेकरी का पाठवला माझ्याकडे आपण? ज्ञानियांचा गुरु राजा महाराव,
राजा महाराव, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव, ज्ञानदेव तुम्हा ऐसे म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, मज पामराय काय तोरपणा, मज पामराय काय तोरपणा.
ए म्हणत
म्हणते ज्ञानदेव तुम्हा ऐसे, म्हणते ज्ञानदेव पामराये काय थोरपणा,
ज्ञानियांचे गुरु आहात, जे पराविद्येमध्ये निष्णात आहेत, असे जे आहेत ब्रह्मवेत्ते, त्यांचे तुम्ही गुरु आहात, महाराव आहात. सर्व ऋषी तुम्हाला ज्ञानदेव म्हणतात. ज्ञानाचे देव आहात, ज्ञानियांचे गुरु आहात, महाराव आहात. मज पामरा हे काय थोरपण, ही पात्रता योग्यता अहो ना माऊली माझ्यामध्ये नाही. नंतर त्या धरणेकऱ्याशी संवाद केला. ब्राह्मणा रे, तुला श्रीमंत व्हायचं होतं, तुला माहित नव्हतं का? जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, सुवर्णाचं झाड दारात आहे, तुला कष्ट न करता श्रीमंत होता आला असता. आणि अंग्याई बळ रेडा बोले, निर्बुद्ध रेडा देखील वेदश्रुती बोलू शकेल, हे ज्यांचं सामर्थ्य आहे. करेल ते काय नोहे महाराज. महाराज उपाधी फक्त ज्ञानेश्वर महाराजांनाच आहे. सध्या भारताचा सोडा, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराजांचं मोठं पीक आहे, नाही का? चांगली गोष्ट आहे. मज पामरा हे काय थोरपण, तुम्ही करतो करतो अन्यथा करतो आहात, सर्व शक्तिमान आहात, सर्वज्ञ आहात, इथे का पाठवलेलं? नंतर धरणेकऱ्याशी जे बोलत गेले त्यातला हा एक अभंग आहे. ब्राह्मणा, अरे ऐश्वर्याचा आणि पांडित्याचा का तुला कशा करता तू अट्टहास करतोय? तुझा उचित आणि चांगलं व्हावं जर तुला इच्छा असेल तर एकच उपाय, अभंगाचं पहिलं चरण.
गोविंद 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 गोविंद
मग गोविंद के काया
काया
मग गोविंद के काया.
सर्वार्थाने तुझी इच्छा पूर्ण व्हावी याकरता मूलभूत मार्ग आहेत. खरं तर ते अभंग जर त्या ब्राह्मणाने घेतले असते तर तो अभ्यास न करता पंडित झाला असता, नारळ स्वीकारला असता तो श्रीमंतही झाला असता. त्या नारळाचा आणि अभंगांचा मोठा पूर्व इतिहास आहे. तर तुकाराम महाराजांच्या चरित्राचा, तत्वज्ञानाचा मी अभ्यासक असल्यामुळे बहुतेक सर्व संदर्भ स्रोत मला माहिती आहेत. खरं तर ते अभंगाचा कागद ब्राह्मण टाकून गेला म्हणून महाराज उद्विग्न झाले. तेवढ्या त्यांचा एक प्रिय शिष्य होता, लोहगावचा मुलकी पाटील, कोंडबा पाटील खांदवे. महाराजांना तीव्र इच्छा झाली, त्यांनी तो कागद कोंडबाला दिला. कोंडबा या अभंग घे, ब्राह्मण टाकून गेला. कोंडबा असू लागला, महाराज मी अक्षरशत्रू आहे, मला उपयोग काय याचा? महाराजांनी त्याला कृपादृष्टीनं न्याहाळल्याबरोबर त्याला अक्षर परिचय झाला. बरं काय, त्याने ते अभंग वाचले आणि प्रभाव असा त्या अभंगांचा की तो अस्खलित वेदाचे मंत्र म्हणून, श्रुती मंत्र म्हणू लागला, उपनिषदाचे मंत्र म्हणू लागला, भागवताचे विशुद्ध प्रकारचे श्लोक सांगू लागला, अर्थ निरूपण करू लागला. लोकांना मोठं आश्चर्य वाटलं. कोंडबा पाटील हा मुलकी पाटील आहे, सामान्य व्यक्ती आहे, अंगठेबाज, पण वेदाच्या ऋचा म्हणतोय, उपनिषदाचे मंत्र म्हणतोय, भागवताचे मंत्र म्हणतोय, अर्थ सांगतोय. काय प्रकारे हा एखादं ब्राह्मणाचं पिशास्त्र याच्या अंगात घुसलं. लोकांना आश्चर्य वाटलं. दररोज रामेश्वर भट्ट भागवत पुराण सांगण्याकरता देहूला यायचे. एक दिवस शास्त्री बुवांना यायला उशीर झाला.
श्रोते म्हणाले, महाराज शास्त्री बुवा आले नाही, आज भागवत कोण सांगेल? महाराज म्हणाले, कशाला रे काळजी करता, आपला कोंडबा आहे ना. कोंडबाने ते ऐकलं आणि कोंडबा धावतच सुटला. रामेश्वर भट्टाच्या आसनावर जाऊन बसला, अस्खलित मंत्र म्हणू लागला, अर्थ निरूपण करू लागला. लोकांना आश्चर्य वाटलं, अरे बापरे म्हटले. काही वेळानंतर तेवढ्यात रामेश्वर भट्ट आले. त्यांनी पाहिलं आपल्या आसनावर कोण बसले आज, अस्खलित मंत्र म्हणतायत, अर्थ सांगतायत, न जाणो कोणी काशीचे पंडित तर नाही आले. म्हणून दुरून पाहिलं तो कोंडबा हसू लागले. बरोबर आहे, होता कृपा तुमची पशु बोली वेद. माऊलीनं कृपा केली तर पशु वेद बोलू लागला. आता मनुष्य आहेत, जगद्गुरु तुकोबारायांच्या आशीर्वादानं कृपेनं मी अभंगांचा प्रभाव सांगतोय आपल्याला. बरं काय, ते अभंग घेतले असले तर पंडित झाला असता, नारळ घेतला असता तर श्रीमंत झाला. त्या नारळाचा पण इतिहास सांगितलाय. तुकोबारायांचे एक प्रिय शिष्य होते, चाकणचे कमावीदार कचेश्वर ब्रह्मे नावाचे, वैदिक ब्राह्मण होते. हुतात्मा राजगुरूचे गुरु होते ते, आपल्या हुतात्मा राजगुरूचे पूर्वज. राजा शाहून त्यांना गुरु केलं म्हणून राजगुरू झाले. खेडजवळ चांडोली हे त्यांचं मूळ गाव. पण पुढे चाकणचे कमावी आहे वैदिक ब्राह्मण, पण गीतेचा छंद लागला म्हणून काही तत्कालीन कर्मठ सनातनी ब्राह्मणांनी विष पाजलं त्यांना. रामेश्वर भट्ट आपलं कचेश्वर ब्रह्मे व्याकुळ झाले, त्यांना धाप लागली. वेदाचे मंत्र सोडून गीता वाचतो याचा अर्थ काय? त्या काळातले वैदिक गीतेचा दुस्वास करत होते. गीतेची चातुर्ण्याबद्दल स्वतंत्र मत आहेत, वेगळी मत आहेत, म्हणून गुणकर्माला महत्व दिलं गीतेला, म्हणून दुस्वास करत होते आणि विष पाजलं, धाप लागली, काय करावं कळेना. अनेक उपचार घेतले, औषध उपचार घेतले, पण बरं वाटेना.
काही भाविक म्हणाले, अहो देहूमध्ये संत तुकाराम नावाचे साधू आहे, त्यांचं तुम्ही कीर्तन ऐका, अभंग वाचा, शास्त्रीबा बरं वाटेल तुम्हाला. सल्ला मिळाला म्हणून कचेश्वर देहूला आले. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात तुकोबांचं कीर्तन सुरू होतं. मोठं अपूर्व कीर्तन. तुका प्रेमी नाचे गाय, गान यात विरोणी जाय. सध्या विचारवंत शहाणी माणसं कीर्तनाला कंटाळलेत, त्यांना डोकेदुखी वाटायला लागली आता कीर्तन ऐकून. अवघड काम आहे. टिवल्या बावल्या करणं, माकड चाळी करणं म्हणजे कीर्तन करणं असा लोकांनी समज करून घेतला. जॅकेट घालून कवाल्या काय म्हणतील, गाणे काय म्हणतील, पवाडे काय गातील, आणखी काही दिवसांनी पैशा करता लावण्या सुद्धा म्हणतील, अशी परिस्थिती आहे. तुकोबारायांचा कीर्तन आहे, फार मोठा प्रभाव होता. पुण्यातील SP कॉलेजच्या एका प्रोफेसरनं माझ्याकडे PhD केली त्या विषयावर, तुकोबारायांचा कीर्तन प्रयोग. महाराजांचं कीर्तन पाहिलं कचेश्वरानं, त्याला भीती वाटू लागली, महाराज खाली कोसळून पडतात की का, कारण गायनाचे उडी आपुल्याच. धावत जवळ कचेश्वराने त्यांना असा खांदा दिला. त्या अवस्थेत स्पर्श.